नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरमध्ये आले आणि त्यांची ही भेट अद्वितीय ठरली. ह्याच्याच आदल्या आठवड्यामध्ये नागपूर गाजलं ते तिथल्या दंगलींमुळे आणि आता मोदींच्या भेटीमुळे. मोदी केवळ शहरामध्ये आले असं नाही, त्यांनी दीक्षांत समारोह जिथे झाला म्हणजे डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या अनुयायांना जिथे दीक्षा दिली नव्या धर्माची तिथे ते जाऊन आले. शिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे मुख्य मुख्य कार्यालय त्यांचं महाल इथे आहे, परंतु तिथल्या सुविधा या कमी असल्यामुळे विकसित करण्यात आलेली रेशीमबाग जो परिसर आहे तिथेही मोदी गेले. तिथे केशव बळीराम हेडगेवार हे संघाचे जे संस्थापक आहेत त्यांना त्यांनी श्रद्धांजली वाहिली आणि ह्याच्यानंतर त्यांनी एक जाहीर भाषण केलं. त्याच्यामध्ये संघाचं एकंदरीतच भारतीय समाजामध्ये जे स्थान आहे आणि त्यांची जी अद्वितीय कामगिरी आहे त्याच्यावरती एक सुरेख भाषण मोदींनी केलं. याच्यानंतर चर्चांना इतका ऊत आलेला आहे की त्याच्यावर काही बोलण्यासारखं नाहीये. म्हणजे मोदी हे दाखवून द्यायला बघतायत की मी संघाच्या किती जवळ आहे, किंवा संघ सुद्धा दाखवून द्यायला बघतोय की आम्ही मोदींच्या ठामपणे पाठीशी उभे आहोत आणि कुठल्याही निवडणुकीचं काही संकट आलं तरी आम्ही दोघे एकत्र लढू. इथपासून ते दोघांमध्ये कसा बेबनाव आहे आणि दिलजमाईचे प्रयत्न कसे केले गेले आणि त्याच्यामध्ये खटास कशी अजून राहिलेली आहे, इथपर्यंतच्या सगळ्या छटा तुम्हाला या विवेचनामधून दिसतील. की ज्या काही कुठच्या तुम्ही ह्याच्यामधली ज्या या दोन टोकं आहेत ह्याच्यामध्ये तुम्हाला जे काही सुचतं ते सगळं तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की मोदी तिथे गेले, कुठल्याही प्रकारे कॅमेराच्या झोतात नसलेले चार क्षण बाबा त्यांनी तिथे घालवले असं काही कोणाला म्हणता आलं नाही. म्हणजे जे काही केलं ते कॅमेराच्या समोर केलं. अतिशय साध्या वेशात मोदी तिथे गेले होते. म्हणजे एखादा प्रचारक जावा, मोदी प्रचारक राहिलेले आहेत, प्रचारक जितक्या साधेपणाने राहतात तितक्याच साधेपणाने मोदी तिथे गेले. जणू काही आपण संघाचा प्रचारक असल्यासारखे गेले. आणि सरसंघ चालक श्री मोहनजी भागवत यांनी देखील त्यांचं स्वागत करताना कुठलाही पॉम्प, थाटमाट, गाजावाजा न करता तेही अत्यंत साध्या वेशामध्ये त्यांना सामोरे गेले आणि त्यांनी त्यांचं स्वागत केलं. कुठेही तुम्ही बघाल की सरसंघ चालक म्हणून त्यांच्या पदाचा जो महिमा आहे तो महिमा कायम राखला जाईल अशा पद्धतीचं मोदींचं वर्तन होतं. इतकंच नव्हे तर सरसंघ चालक सुद्धा भारतीय पंतप्रधान पदावरची व्यक्ती आज आपल्याकडे येते आहे.
हे लक्षात घेऊन, त्या पदाचा मान घेऊन त्यांनी देखील ही भेट तेवढ्याच उच्च पातळीवरती नेली. ह्याच्यासाठी खरं म्हणजे दोघांचं कौतुक करायला पाहिजे. पण ते तर राहिलं दूर, कारण आम्हाला फक्त जी सवय लागलेली आहे ती फक्त टीका करण्याची सवय लागलेली आहे. तर ती टीका आता करतच असतात लोक, त्याच्याबद्दल काय बोलायचं आणि त्यांना उत्तरं तरी तुम्ही किती देणार? तुमचे हात थकतील, तुमचं तोंड थकेल, पण त्यांची टीका काही थांबणार नाही. आणि अशीच एक टीकेचा जो सूर आहे तो मला अबू आझमींकडे ऐकायला मिळाला. अबू आझमी हे एक व्यक्तिमत्व आहे, महाराष्ट्रामध्ये चांगलंच माहितीचं आहे. त्यांचे जे एकंदरीतच भूमिका जे घेतात त्याच्यावरून ते अतिशय फेमस आहेत. तेव्हा त्यांना सुद्धा म्हणजे मोहनजी ही फादर फिगर नक्कीच आहे, पितृतुल्य आहेत. सरसंघ चालक म्हणून त्यांचे विचार अनेक लोक हे स्वीकारत असतात, त्यानुसार आपलं जीवन घडवत असतात. इतके एक प्रेरणादायी असे विचार ते मांडत असतात आणि त्यांची संघटना तसं मानते, ही महत्वाची गोष्ट आहे. सामान्य जनतेला असेल किंवा संघाच्या बाहेरच्या वर्तुळातल्या लोकांना त्याच्यामध्ये प्रेरणा दिसत नसेल, पण स्वयंसेवकांना मात्र तशी प्रेरणा मिळते, ही वस्तुस्थिती आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला वावगं वाटायचं काय कारण आहे? पण अबू आझमींना तिथेही नाक खुपसावं असं वाटलं आणि तिथे त्यांनी नाक खुपसलं म्हणजे किती खुपसलं, तर पार मोदींची जी पहिली टर्म गुजरातची तिथपर्यंत जाऊन अबू आझमी पोचले. म्हणजे काय केलं त्यांनी, तर अबू आझमी म्हणाले की मागे त्या गुजरात दंग्यांच्या वेळेला पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होते आणि त्यांनी मोदींना आठवण करून दिली की बाबा रे राजधर्म पाळ, म्हणजे तू आता मुख्यमंत्री झालायस आणि त्या मुख्यमंत्री पदावरून वागताना राजधर्माचं पालन कर, असा त्यांनी सल्ला दिलेला होता. तेव्हा आता सुद्धा सरसंघ चालक मोहन भागवत यांनी आजचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना देखील असाच सल्ला पुन्हा एकदा द्यावा की अरे बाबा रे राजधर्माचं पालन कर, अशी टिप्पणी अबू आझमी यांनी केली. आणि त्यांनी पुढे असं म्हटलं की भारतामध्ये मुसलमानांवरती दुजाभावानी वागवण्याचं सत्र चालू झालेलं आहे. आम्ही खरं म्हणजे संविधानाप्रमाणे वागतो, पण संविधानाने दिलेले आमचे जे हक्क आहेत ते हक्क आम्हाला सामाजिक जीवनामध्ये बजावता येणार नाहीत, अशा प्रकारे आमच्याकडून ते हिरावून घेतले जात आहेत. अगदी साधी गोष्ट त्यांनी सांगितली की रस्त्यावरती सणावाराच्या दिवशी जेव्हा मशिदीमध्ये तुडुंब गर्दी होते, सगळे लोक प्रार्थनेसाठी जमतात, तेव्हा काही काळासाठी आम्ही रस्त्याचा वापर करतो, रस्त्यावरती 5-10 मिनिटांसाठी नमाज पडला जातो, पण त्याच्यावरती सुद्धा आज हरकत घेतली जाते, आक्षेप घेतला जातोय.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे हिंदू ज्या वेळेला अशा प्रकारे रस्ता वापरतात तेव्हा मात्र कोणी त्याच्यावरती बोलत नाही. आणि त्यांनी उदाहरण दिलं, ते कावडिये जे जातात त्यावेळी त्यांचा मार्ग जो आहे तो पूर्णपणे बंद केला जातो, इतर कुठलीही वाहतूक तिथून जाऊ शकत नाही. गणपतीच्या दिवशी तर रस्त्यावरती संपूर्ण वातावरण कसं असतं ते तुम्हाला माहिती आहे असं अबू आझमी म्हणाले. तेव्हा मुसलमानांवरती फार मोठा अन्याय होतोय या देशामध्ये आणि तो अन्याय मोदींच्या राज्यामध्ये होतोय. तेव्हा सरसंघचालक मोहन भागवत यांनी मोदींना समज द्यायला पाहिजे की राजधर्माचं पालन करा म्हणून. काय बहारदार कल्पना आहे मित्रांनो. मला सांगा की आधी मुळामध्ये ही सगळी मंडळी ही संघावरती आरोप काय करतात, तर संघ ही जातीयवादी संघटना आहे, संघ हिंदुत्व काय ते हिंदू दहशतवादाचे जनक आहेत, म्हणून हेच लोक ओरडत होते ना 2014 पर्यंत की ह्यांच्यामुळे हिंदू दहशतवाद हा पसरतो आहे समाजामध्ये. आता त्या माणसानी म्हणजे त्या सरसंघचालकांनी मोदींना काय सांगायचं तर राजधर्म पाळा. राजधर्म पाळायचा तर ते हिंदू दहशतवाद त्यांनी कशाला केला असता, असं तुमचं म्हणणं आहे. आणि मग असा हिंदू दहशतवाद करणारा जो सरसंघ चालक आहे तो राजधर्म पाळेल म्हणून सल्ला कसा देईल? म्हणजे आपल्या बोलण्यामध्ये काहीतरी सुसंगती असावी ह्याची पण ज्यांना जाणीव नाही, भान नाही, त्यांनी ही असली विधानं करायची कशाला, बेताल बडबड करायची कशाला, हा प्रश्न आहे. आणि मला अबू आझमींना एक सांगायचं आहे, कदाचित त्यांचं म्हणणं बरोबर आहे की राजधर्म पाळला पाहिजे मोदींनी, पण मोदी आता राजधर्म कुठला पाळतायत हा प्रश्न अबू आझमींना पडलेला आहे. कल्पना करा तुम्ही की अबू आझमी जे उदाहरण देत आहेत की कावडिये रस्त्याने चालतात त्यावर कोणाची हरकत नाही, त्याच्यासाठी पूर्ण वाहतूक बंद केली जाते, सगळे रस्ते त्यांच्यासाठी ठेवले जातात, गणपती उत्सवामध्ये सुद्धा तेच होतं, फक्त आम्ही नमाज पडलो तर मात्र त्याच्यावरती आक्षेप घेतला जातो आणि त्याच्यावरती बंदी येते. हा जो दुजाभाव आहे ना तुमच्या मते होणारा अबू आझमीजी, तो दुजाभाव जो आहे ना तो पाकिस्तानात काय आहे जरा सांगा ना आम्हाला. त्या पाकिस्तानचा राजधर्म काय आहे, तुमचा राजधर्म काय आहे? तुमचा राजधर्म हेच सांगतो, दुसऱ्या धर्माला स्थान देऊ नका, त्यांना दुय्यम नागरिकत्व पण देऊ नका, त्यांच्या पोरी पळवा, त्यांच्या मनाविरुद्ध त्यांचं धर्मांतर करा आणि त्यांचं लग्न कोणाशी तरी लावून द्या आणि ज्या कोणी त्याला विरोध करतील त्यांना जीवे मारा, ती मुलगी जी असेल ती जिवंत राहणार नाही असं बघा. हा तुमचा राजधर्म आहे.
बरोबर ना? ज्या पाकिस्तानमध्ये तुम्ही असं म्हणता की इस्लामच्या कायद्यानुसार, शरीयतनुसार राज्य चाललेलं आहे असं आम्हाला सांगितलं जातं. आणि कसं सांगितलं जातं तर मुळात इस्लामला भारतामध्ये एकत्र राहता येणार नाही म्हणून तुम्ही पाकिस्तान मागितलात आणि ते इस्लाम प्रमाणे चाललं पाहिजे. आम्हाला इस्लाम प्रमाणे चालणारं राज्य पाहिजे म्हणून आधी पाकिस्तान मागितला गेला. म्हणजेच तिथला जो काही राज्य चालवलं जातं तो राजधर्म आहे, बरोबर आहे ना? मग तसाच राजधर्म मोदी इथे पाळतायत असं समजा तुम्ही. त्यांना वेगळा राजधर्म मोहनजींनी कशाला सुचवायला पाहिजे हो? मोहनजी त्यांचा राजधर्म काय आहे तो मोहनजींना चांगला कळतो. तुम्हाला असं म्हणायचंय की हिंदू धर्मामध्ये जो राजधर्म आहे तो मोदी पाळत नाहीयेत. हो, कारण हिंदू धर्मामधला जो राजधर्म आहे तो खराखुरा सेक्युलर आहे आणि तो केवळ आपल्या धर्माचाच आदर करतो असं नाही, तर तो परधर्माचा सुद्धा आदर करतो. हे तुम्हाला मनामधून चांगलं माहिती आहे आणि तुमची खात्री आहे. फक्त खंत तुमची एवढीच आहे की त्या हिंदू धर्मातल्या राजधर्माप्रमाणे मोदी वागत नाहीत, हा तुमचा आक्षेप आहे. तो खरा खोटा किती ते पुढे जाऊ द्यात, पण तुम्ही निदान मनाने हे मान्य केलं की हिंदू धर्म जो आहे तो इतर धर्मांना आदराने वागवतो. मग असा जो धर्म आहे त्याच्यावर हिंदू दहशतवादाचे आरोप कोण करत होतं आणि ते कशासाठी करत होता? तेव्हा जे जे लोक दुतोंडीपणे बोलतात त्यांना हे आक्षेप घेण्याचा नैतिक अधिकार उरत नाही, नैतिक अधिकार उरत नाही. ते अबू आझमीजी साकडं तुम्ही जरूर घातलं, पण प्रश्न एवढाच आहे की मोदी तुमचा राजधर्म पाळताय, त्यांचा हिंदू धर्माचा राजधर्म पाळत नाहीये. पण आपलं राज्य जे आहे ते हिंदू राष्ट्र आहे कुठे? तुम्हीच म्हणता हे हिंदू राष्ट्र नाहीये. मग हिंदू धर्माने सांगितलेला राजधर्म पाळण्याचं बंधन मोदींवरती कशाला घालता तुम्ही? आम्हाला नाही घालायचं त्यांच्यावर तसं बंधन. किंबहुना आम्ही असं म्हणतो की इथे अतोनात लाड झालेले आहेत गेली 70-80 वर्ष, आणि ते जे अतोनात एका टोकाला जाऊन केलेले लाड आहेत ना, त्याच्यावरती बंदी घालण्याची गरज आहे. आणि म्हणून आम्ही मोदींच्या सोबत आहोत, म्हणून आम्ही योगींच्या सोबत आहोत. साकडं जरूर घातलं, पण राजधर्मातला फरक समजून घ्या. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, त्याची लिंक म्हणजे लिंक शेअर करा, त्याला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं असंच राहू द्या. धन्यवाद.